MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अपुऱ्या विजेमुळे शेतकऱ्यांचे पिके सुकताय, जनावरांना पाणी नाही, प्रशासन गप्प आणि बधीर. मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेती करणे म्हणजे आता एक त्रासदायक स्वप्न ठरले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यातील अनेक गावात अपुरा आणि विस्कळीत वीज पुरवठा सुरू आहे, ज्यामुळे शेतातील पिके सुकत आहे आणि उत्पादनावर थेट परिणाम होत आहे. त्याहून गंभीर बाब म्हणजे शेतातील जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. या साऱ्या समस्यांवर प्रशासनाकडून मूकसंमती मिळत असल्यासारखं चित्र आहे. कुंभा व आजूबाजूच्या गावामध्ये स्थिती अत्यंत गंभीर आहे. वीज पुरवठा अचानक जातो, ट्रान्सफॉर्मर बंद पडतात, फ्यूज उडतात, खांब मोडतात आणि या साऱ्या तक्रारी नोंदवल्यानंतर कोणतीही कार्यवाही होत नाही. कारण अगदी स्पष्ट आहे, संपूर्ण विभागात केवळ एकच लाईनमन कार्यरत आहे. एवढ्या मोठ्या क्षेत्राचा भार एका व्यक्तीवर टाकल्यामुळे दुरुस्ती वेळेत होत नाही आणि त्याचा संपूर्ण फटका शेतकऱ्यांवरच बसतो. यामुळे शेतीसाठी नियमित, अखंड आणि वेळेवर वीज पुरवठा मिळावा, लाईनमनची संख्या किमान 4 ते 5 पर्यंत वाढवावी, जेणेकरून तातडीने सेवा मिळू शकेल. तांत्रिक अडचणींवर त्वरित उपाय करणारे स्वतंत्र दुरुस्ती पथक स्थापन करावे, अशा प्रकारच्या ठाम आणि रास्त मागण्या शेतकऱ्यांनी केल्या आहे. शेतकरी वेळेवर वीज बिल भरतो, पण वेळेवर सेवा मिळत नाही, हा दुजाभाव सहन केला जाणार नाही, असा इशारा शेतकरी संघटनांनी दिला आहे. महावितरण विभागाने जर तातडीने हालचाल केली नाही तर ग्रामीण भागात संताप उसळेल आणि तीव्र आंदोलन होणार हे निश्चित असल्याचं मत आता सर्वत्र व्यक्त केलं जात आहे. यावेळी उपस्थित सचिन मेश्राम, रोहन आदेवार, पंकज नेहारे, शेषराज मडावी, विवेक दोडासे, रवींद्र घुमे, अनिल उताने, आनंद नक्षणी होते.
मारेगाव महावितरणला निवेदन देण्यात आलेले आहे. जी कृषी विभागातील लाईन आहे, म्हणजे जे शेतातील लाईन आहे, त्यांचा पुरवठा जो आहे तो वारंवार खंडित होत आहे. मुख्यतः कुंभा सर्कल जे आहे त्या ठिकाणी लाईनमनची संख्या कमी आहे आणि लाईनमनवर जो भार आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जे शेतातील वीज आहे ते वारंवार जात आहे. त्यामुळे जे आत्ताच नुकतेच लावलेले जे रोपटे आहे, जसं भाजीपाला समजा, ते वारून जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी उपअभियंता यांना निवेदन देण्यात आलेले आहे की जो विजेचा पुरवठा आहे तो सुरळीत करावा, अन्यथा मोठ्या प्रकारचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात.